नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मराठीच्या आंतरभारती या पुस्तकातील सातवा पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे बदलणं म्हणजे. जे जे ह्या पाठ आपल्याला मल्हार अरणकल्ले यांनी लिहिलेला आहे, ज्यांचा जन्म एकोणीसशे बावन्नमध्ये झालेला आहे. बदलणं म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपल्याला प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येक परिस्थितीला बघून आपल्याला स्वतःला काही ना काही बदल आपल्यामध्ये घडवावं लागते. कधी कधी तो बदल पॉझिटिव्ह असते, तर आपलं जीवन जे आहे ते पॉझिटिव्ह दिशेने वळतं. तर बदलणं म्हणजे काय, याच्यात आपण आता शिकणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण लेखकाचा परिचय घेऊया. प्रसिद्ध लेखक जे मल्हार अरणकल्ले आहे, एक प्रसिद्ध लेखक आहे. सकाळ वृत्तपत्राचे संपादक. आपल्याला माहिती आहे सकाळ एक न्यूजपेपर आहे, वृत्तपत्र आहे, त्याचे ते संपादक, एडिटर आहे. सुमारे पस्तीस वर्ष पत्रकारितेत कार्यरत आहेत. म्हणजे आजपासून नाही तर सुमारे पस्तीस वर्षापासून त्यांचं हे काम निरंतर पत्रकारितेचं काम चालू आहे. साध्या सोप्या आणि प्रभावी भाषेत लेखन आणि ललित लेखनातील विविध प्रयोग ही त्यांची वैशिष्ट्य आहे. म्हणजे साध्या सोप्या म्हणजे सरळ भाषेत लोकांना समजेल अशा भाषेत त्यांचं लिखाण ते करतात. पहाटवारा, दैनंदिनी, मोगरा फुलला, काही असं काही, परिमळ, पहाट पावलं इत्यादी वाचक प्रिय सदरांचे लेखन त्यांनी केले आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये त्यांनी लिहित असताना विविध प्रकारच्या लेखन त्यांनी केलेलं आहे. यातील काही सदरांची पुस्तकेची पुस्तकेही प्रसिद्ध प्रसिद्ध आहेत. काही त्यांनी पुस्तकेसुद्धा प्रकाशित केले आहे. पत्रकारितेतील आचार्य अत्रे पुरस्कार, नरुभाई लिमये पुरस्कार या पुरस्कारांनी त्यांना सन्मानितसुद्धा केलेलं आहे. त्यांना आपल्या जीवनामध्ये विविध प्रकारच्या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना एक मानचिन्हसुद्धा मिळालेलं आहे. जसे अत्रे पुरस्कार आहे, नरुभाई लिमये पुरस्कार आहे त्यांना मिळालेले आहे. विवा विविध दिवाळी अंकातून त्यांनी लेखन प्रसिद्ध केलेले आहे. म्हणजे तुम्हाला माहिती दिवाळीमध्ये विविध जे वृत्तपत्र आहे ते मासिक दिवाळी स्पेशल मासिक तयार करतात, त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर पद्धतीने लिखाणसुद्धा केलेलं आहे. ऋतुमानाप्रमाणे होणारे बदल निसर्ग जसा सहज स्वीकारतो, त्याचप्रमाणे माणसाने आयुष्यातील बदल आनंदाने स्वीकारावेत असे पा प्रस्तुत पाठात लेखकाने सुचवलेले आहे. म्हणजे ऋतुमान कसं, म्हणजे निसर्ग कसं, जे पण होणारे बदल आहे ते आरामात स्वीकारतो, त्याच्याबद्दल कोणालाच तक्रार करत नाही. तर लेखकाने हे सांगितलं आहे की आपल्या जीवनामध्ये पण नेहमी काही ना काही असेच बदल होणार आहे. कधी कधी ते बदल आपल्या साठी चांगले नसेल, कधी कधी चांगलेसुद्धा असेल. तर त्याला कसे जरी जसेही बदल आपल्या जीवनात येत असेल, आपल्याला सामोरं जायचं असेल, त्याला आपण स्वीकारलं पाहिजे आणि एक सकारात्मक दृष्टिकोनातून त्या बदलाकडे बघून आपण पुढे आपली वाटचाल केली पाहिजे, असं लेखकाचं इथं म्हणणं आहे. ठीक आहे, तर समजलं आहे. तर ह्या जो धडा आहे तो तुम्हाला बदलांविषयी माहिती सांगत आहे. तर लेखक काय म्हणताय ते आपण आता बघूया. नेहमीच्या वापरातलं फाउंटन पेन कुठेतरी गायब झालं होतं. आपल्याला एखादी गोष्ट आवडते, एखादा व्यक्ती असतो तुम्हाला माहीत आहे, तो नेहमी एकाच पेनाने लिहित असतो किंवा फाउंटन पेन, जसं इथं लेखक फाउंटन पेन वापरायचं, तर आपल्याला त्या पेनाची एवढी सवय होते की जर तो पेन आपल्याकडे नसेल तर आपल्याला काहीतरी सर काहीतरी चुकल्यासारखं वाटते. तर अशी भरपूर लोकांना विविध गोष्टींची सवय असते आणि ते सवय तुटली तर आपल्याला कुठे ना कुठे एक त्याची उणीवा जाणवत असतं. बराच शोध घेऊनही काही केल्या ते सापडत नव्हतं. लेखकांनी भरपूर शोध घेतला त्याला परत मिळवण्याचा, पण तो मिळाला नाही. त्याखेरीज वापरातील इतर पेन घेऊन काम चालण्यासारखं होतं हे खरं, पण तरीही सारखं वाटत होतं की ते नेहमीचंच पेन मिळायला हवं. म्हणजे असं नाही की बा तो फाउंटेन पेन हरवला म्हणजे आपलं जीवनच संपलं. आपलं आपलं काम आपण कुठल्या पण पेनाने करू शकतो जर आपण ठरवलं तर. पण आपली त्याच्याशी एक नाळ जुळलेली असते, आहे की नाही, की नाही बा त्याच पेनाने माझं काम योग्य होतं, आपण त्याला लकी समजतो आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ते काम करायला बघत असतो. असं काय वेगळं होतं बरं त्यात, म्हणजे असं काय त्या पेनात आहे की जे दुसऱ्या पेनात आपल्याला जे लिहायचं आहे ते आपण बॉल पेनाने लिहू शकतो, शाई पेनाने लिहू शकतो, असं काय त्याच्यात वेगळं आहे असं आपल्याला विचार करायला कधीतरी लावतं. खरं म्हणाल तर कुठल्याही पेनासारखं पेन होतं. म्हणजे खरं जर म्हटलं तर जसं दुसरे पेन आहे, बॉल पेन आहे, कुठलंही पेन असेल तसं साधं पेन होतं, पण तरीही वापराच्या नित्य परिचयाने ते काहीसं वेगळं वाटू लागलं होतं. तर नेहमीचा वापर होतं, रोज त्याच पेनाने लिहिणं होतं, कुठलं पण काम त्याच पेनाने करायचं होतं. त्याच्यामुळे ते एक म्हणजे आपल्या जीवनाचं एक प्रकारचं अंग बनून गेला होता. जिथं जिथं पेन लपून बसलं असावं असं वाटत होतं तिथं तिथं पुन्हा पुन्हा पाहिलं. म्हणजे जिथं जिथं ते पेन राहू शकेल किंवा मी ठेवू शकत होतो त्या ठिकाणी सर्व त्यांनी म्हणजे आपण दृष्टी त्यांनी फिरवली, पण त्यांना पेन काही सापडलं नाही. अखेर दुसरं पेन घेऊन त्यांनी काय केलं, काम सुरू केलं. तर अशा पद्धतीनं जीवनामध्ये भरपूर गोष्टी असते ज्याचे ज्याची आपल्याला सवय पडून जाते आणि तेच गोष्टी जर आपल्या जीवनातून कमी झाल्या तर आपल्या जीवनामध्ये काहीतरी उणीवान असं वाटते. हे पेन काहीसं वजनदार आहे, त्याचं वळण काही पहिल्या पेनासारखं नाही, रंगही तेवढा शोभेचा नाही, शाई थोडी फिकटच वाटते, अक्षरही किरटं, किरटं म्हणजे इथं दिलेलं आहे वाचता नाही येण्यासारखं बारीक येते, अशी काही वैगुण्य त्यात दिसू लागली. म्हणजे आपण ज्या पेनाची आपल्याला सवय होते की ज्या गोष्टीची आपल्याला सवय होते, एखादी गाडी आपल्याला खूप चांगली वाटते आणि आपल्याला त्या गाडीवर हात बसलेला असतो, तर ते गाडी जर आपल्याला नसेल आणि दुसरी गाडी आपल्याला चालवायला भेटली तर आपल्याला काहीतरी त्या गाडीमध्ये ज्या पद्धतीची आपली बैठक व्यवस्था आहे किंवा आपल्याला चालवण्याची पद्धत आहे ते काही त्याच्यात मिळत नाही. तसंच पेनाचं लेखकासोबत झालं, त्यांना पेन तर दुसरा घेतला पण त्यांना तो पेन थोडासा वजनदार वाटू लागला होता, पेनामध्ये अक्षरंसुद्धा चांगले येत नव्हते, तेवढा त्याचा रंगही चांगला नव्हता, फिक्क फिक्कट लिखाण होतं. त्या सगळ्या गोष्टी त्याच्या आणि त्यांना तो पेनाबद्दल आता बिलकुल रुची राहिली नव्हती असं त्यांच्या याच्यावरून दिसून येत होतं. त्याच त्या विचारांनी ते पेन वापरू नये असं एकासारखं वाटू लागलं. एखादी दाट परिचित खास स्नेहातील व्यक्ती दिवसभर भेटली नाही तर तिच्याशी संवाद करता आला नाही की आपण अस्वस्थ होतो, तसंच काही झालं. म्हणजे आपल्याला रोज जसं आपला मित्र आहे ज्याच्याशी आपली रोज गाठभेट होते आणि एखाद्या दिवशी गाठभेट नाही झाली तर आपल्याला कसं अस्वस्थ वाटते का बा, का झालं असेल, का बरं आला नाही. तर अशा पद्धतीने आज लेखकाची मनाची अवस्था झालेली होती. त्यांना म्हणजे त्या पेनासोबत त्यांचं असं नातं जुडलं होतं की आज त्यांना असं वाटत होतं की आपल्या जीवनातला काहीतरी एक महत्त्वाचा भाग आज नाही आहे आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी अस्वस्थ होते, कुठेतरी त्यांचं मन करमत नव्हतं. त तसं काहीच झालं. पुन्हा एकदा ठरवलं की ते काही नाही, पूर्वीचं फाउंटन पेन शोधून काढायचंच. म्हणजे त्यांनी पुन्हा ठरवलं की नाही, ह्या दुसऱ्या पेनाने माझं काम काही चालणार नाही, आपण तेच पेन शोधून काढायचं. असेल कुठं तरी कप्प्यात एखाद्या पुस्तकात, पण शोधायचंच. म्हणजे कुठेतरी असेलच एखाद्या पेनामध्ये कप्प्यात वगैरे ठेवलं असेल. आश्चर्य नव्हे, खरोखरच दुसरे पेन हातात घेऊन पहिल्यासारखं लेखन करता येईना. म्हणजे दुसरं पेन त्यांनी हातात घेतलं, पण जे लेखन फाउंटन पेननी त्यांचं होत होतं तशा पद्धतीचं ते लेखन दुसऱ्या पेनाने त्यांचं होत नव्हतं. त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये कमी दिसून येत होती. मनालाही मरगळ वाटू लागली. मरगळ म्हणजे एक प्रकारचा निरुत्साह, म्हणजे जो काम करण्याचा उत्साह, जो आपली गोष्ट असते ज्याच्यासोबत आपण नेहमी काम करतो, ते काम करताना आपल्याला जो आवड येते ते आवड आता त्या पेनाने त्यांना येत नव्हती. एक प्रकारची मळगळ त्यांच्या मनामध्ये येत होती, बेचैनी वाढली, म्हणजे अस्वस्थता वाढली. कार्यालयातून घरी परतल्यावर थोड्या वेळाने पुन्हा बाहेर पडलो. ताज्या शुद्ध हवेत फिरून यावं म्हणजे जरा बरं वाटेल असं वाटलं. म्हणजे घरी परतल्यानंतर ऑफिसमधून ऑफिसमध्ये त्यांना अस्वस्थ वाटत होतं. त्या पेनामुळे त्यांचं भरपूर कार्य काही होत नव्हतं आणि म्हणून त्यांनी घरी आल्यावर ठरवलं की आपण कुठेतरी शुद्ध हवेत, ताज्या हवेत फिरून येऊया, म्हणजे मनाला थोडंसं फ्रेश वाटेल, ताजं तवानं वाटेल, म्हणून जरा बरं वाटेल असं म्हणून ते बाहेर गेले. थंडी दूर पळाली होती आणि उष्मा वाढू लागली होती. म्हणजे हळूहळू थंडीचे दिवस कमी झाले होते. थंडीचा जो ऋतू आहे तो नाहीसा होत होता आणि जो उष्मा म्हणजे तुम्हाला माहीत आहे थंडी गेल्यावर गरमी येते आणि गरमीची चाहूल आपल्याला लागायला लागते, उन्हाची तीव्रता वाढत असते, हे त्यांना जाणवू लागलं. दिवसही मोठा झाला होता आणि थंडी गेल्यानंतर हळूहळू जेव्हा उन्हाळा लागतो तर दिवस आपोआप काय होत जातो, मोठा होत जातो. संध्याकाळ झाली तरी सगळीकडे लख्ख उजेड होता. आता रात्र झाली, संध्याकाळ झाली तरी सर्वीकडे उन्हामुळे लख्ख उजेड होता. हिवाळ्यात आक्रसलेली झाडे, आक्रसलेली म्हणजे एकदम काय म्हणू शकतो आपण, चिमून गेलेली झाडे आज कशी वाटत होती, ताजेतवाने वाटत होती. वेली उन्हाच्या कडकमुळे तापू लागल्या होत्या. काही झाडांची पानगळ सुरू झाली होती. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, उन्हामध्ये का ते झाडांची पानगळ सुरू होते. पानगळ म्हणजे जो आपण म्हणतो ना, पाना जो पानं आहे ते पडू लागतात, की उन्हाची तीव्रता एवढी असते, त्याला पाणी नाही मिळत आणि त्यांना जो वातावरण साजेसं पाहिजे ते वातावरण साजेसे नसल्यामुळे पानगळ सुरू झाली होती. झाडांना झाडांचे खराटे दिसू लागले होते. खराटे म्हणजे इथं आपल्याला आपण सांगू शकतो त्यांचे जे फांद्या आहे ते दिसू लागले होते. त्यांच्या वेड्या वाकड्या फांद्याची नक्षी वेगवेगळे आकार घेऊन फिरत होती आणि वाऱ्याच्या फेऱ्याबरोबर धूळ पाचोडा भिरभिरत होता. इकडे तिकडे धूळ पाचोडा पूर्ण जमा झाला होता, कारण की मोठ्या प्रमाणात जो म्हणजे पानं आहे ते पडलेली होती. दुपारचा उकाडा कमी झाला होता. सुखद वारा फिरू लागलं होतं. काही दिवसापूर्वी हिवाळा कुठल्या ना कुठं गायब झाला होता. म्हणजे आता जो हिवाळा होता तो आता पूर्णपणे गायब झाला होता. उष्णता वाढू लागली होती आणि दुपारचा जो उकाडा आहे तो आता कुठेतरी कमी झाला होता असं दिसून आलं. केवळ केवढा मोठा बदल, पण सारं कसं आगगाडीने रूट बदला तसं सहजपणे घडून आलं. पण निसर्गातच झालं ते. म्हणजे हे एवढा मोठा बदल झाला. अचानक वाढणारी थंडी हळूहळू ऋतू बदलताना ते कमी होत गेली आणि दुसऱ्या ऋतूनी म्हणजे उन्हाळ्याने आपली जागा घेतली. आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्यांच्यामध्ये म्हणजे नाराजी नव्हती किंवा कुठल्याच प्रकारची अस्वस्थता नव्हती. जसं लेखकाच्या मनामध्ये पेन हरवल्यानंतर जी अस्वस्थता दिसून येत होती, तशी कुठलीच अस्वस्थता त्यांच्यामध्ये दिसून येत नव्हती. एखाद्या आगगाडी कशी एकदम फास्ट चालताना आपलं रूट चेंज करते तर आपल्याला माहीतसुद्धा होत नाही, तशा पद्धतीने ऋतूनी आपला जो ऋतुमान आहे ते बदललेलं होतं. निसर्ग कसा बदलतो, नवे नवे बदल कसे स्वीकारतो. हिवाळा संपला की उन्हाळा सामावून घेतो आणि उन्हाळा गेला की पावसाळ्यात रंगून जातो. म्हणजे ऋतुमान तुम्ही बघा, एकानंतर दुसरा ऋतू, दुसऱ्यानंतर तिसरा ऋतू, पण ते स्वतःला एका दुसऱ्या एकापासून दुसऱ्यामध्ये, दुसऱ्यापासून तिसऱ्यामध्ये कशा पद्धतीने ॲडजस्ट करतात आणि त्याची आपल्याला माहितीसुद्धा होत नाही. पण मानव आहे की मानव लवकर कुठल्याच गोष्टीला ॲडजस्ट होत नाही. जशी आता समजा की माझी तुमच्या गावामध्ये बदली झाली असदपूरला आणि बदली झाल्यानंतर मी जेव्हा मला ते बदलीचे ऑर्डर मिळाली तर मी कमीत कमी एक आठवडा तोच विचार करत राहिलो की आता मी त्या गावामध्ये अमरावतीहून गावामध्ये कसं काही ॲडजस्ट करणार आणि कशा कशा पद्धतीने मी तिथे स्वतःला रुळून घेणार. पण हळूहळू त्या गोष्टीत आपण रमून जातो. तर आपण ह्या निसर्गाच्या पद्धतीनं आपण त्याला रुळू शकत नाही. आपण त्याच्यावर विचार करतो, पण असं विचार करण्यासारखं काहीच नसते. हा जीवनाचा भाग आहे आणि आपल्याला सगळ्या गोष्टीला ॲडजस्ट करावं लागते. जसं निसर्ग करतो तसं आपल्यालासुद्धा त्याच्यात न्यावून जावं <coughs> लागतं. ठीक आहे, तर आज एवढं घेऊ मित्रांनो. पुढचा भाग आपण पुढच्या पिरियडला घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.